Lok Sabha निवडणुकीच्या निकालाला अवघे काहीच दिवस शिल्लक आहे. अशात काँग्रेसचा अंतर्गत अहवाल समोर आलाय. या अहवालामध्ये काँग्रेसला राज्यासह बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये चांगल्या कामगिरीची आशा आहे. काँग्रेसच्या नेत्यांना वाटणारा विश्वास सार्थ ठरणार का, याचे उत्तर येत्या 4 जूनला मिळणार आहे. मात्र सध्या पाहूयात या संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
तीन राज्यात काँग्रेसला चमत्काराची आशा. निकालापूर्वी काँग्रेसचा अंतर्गत अहवाल. महाराष्ट्रात चांगल्या कामगिरीचा विश्वास. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. अशात mahayuti आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांकडून विजयाचा विश्वास व्यक्त केला जातोय. इंडिया आघाडीच्या किती जागा येतील यावर काँग्रेसचा अहवाल आल्याची माहिती आहे. या अहवालात काँग्रेसनं महाराष्ट्रात चमत्कार होईल असा अंदाज वर्तवलाय. congress पक्षाचा अंतर्गत सर्वे आणि वॉर रूमच्या अहवालानुसार काँग्रेसला महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेशात चमत्काराची आशा आहे. या तीन राज्यात आपल्याला जनतेचा भरघोस पाठिंबा मिळेल असा विश्वास काँग्रेसला वाटतो. पक्षाची महाराष्ट्रात चांगली कामगिरी झाली आहे. महाराष्ट्रात काँग्रेससह मित्रपक्षांना सर्वाधिक जागा मिळतील अशी आशा आहे. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष काँग्रेसला राज्यघटनेच्या मुद्द्याचा लाभ होईल. मायावतींच्या मतपेढीला यंदा खिंडार पाडण्यात यश येईल. बिहारमध्ये लालूंच्या पाठिंब्यानं भाजप नितीश कुमारांच्या जागा देखील कमी होतील अशी आशा काँग्रेसला आहे. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनीही भाष्य केलंय. नाना पटोलेंनी राज्यात जवळपास 40च्या वर जागांवर महाविकास आघाडीचा विजय होणार असल्याचं जाहीर केलंय.
राज्यात तर जवळपास 40 जागेच्या वर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा विजय होणार आहे आणि देशामध्ये हे 300च्या वर जागा इंडिया आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आहे.
गेल्या दोन निवडणुकीत सुमार कामगिरी करणाऱ्या काँग्रेसला यंदा चांगल्या निकालाची अपेक्षा आहे. मागील निवडणुकीत ज्या राज्यात काँग्रेसनं चांगलं यश मिळवलं त्या राज्यासह उत्तरेकडील काही राज्यात congress मोठी अपेक्षा ठेवून आहे. आता काँग्रेसच्या नेत्यांनी व्यक्त केलेला विश्वास किती खरा ठरतो याचं उत्तर 4 जूनलाच मिळेल. Bureau report, Saam TV.
बातमी आहे जयराम रमेश यांनी केलेल्या दाव्याची. लोकसभा निकालानंतर पुढच्या 48 तासात तर आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरलेला असेल हा दावा congress नेते जयराम रमेश यांनी केला. ज्या पक्षाचे जास्त खासदार निवडून येतील त्याचा पंतप्रधान पदावर दावा अधिक असेल असंही जयराम रमेश म्हणाले. इंडिया आघाडी पूर्ण बहुमतानं सरकार बनवेल असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय.
This time, I don't think it will take even 48 hours. Within a few hours, the leader of the Janbandhan, and it stands to reason that the party that gets the maximum seats in the Janbandhan will be a natural claimant for the leadership of the Janbandhan.
पुढे मोठी बातमी आहे. भाजपकडून मुंबई विभाग शिक्षक मतदारसंघासाठी इच्छुक असलेले उमेदवार शिक्षक नेते आणि भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य अनिल बोरनारे यांनी आज निवडणूक कार्यालयातून 2 उमेदवारी अर्ज घेतलेत. त्यामध्ये एक भाजपाच्या नावानं तर दुसरा अपक्ष म्हणून अर्ज घेतलेला आहे. त्यामुळे अनिल बोरनारे निवडणूक लढणार हे स्पष्ट झालंय.